ऐन दिवाळीत एसटी बसची चाके थांबणार, संयुक्त कृती समितीकडून आंदोलनाची एसटी कामगारांच्या विविध मागण्यांसाठी महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात परिवहन मंत्र्यांसह एसटी महामंडळाला 13 ऑक्टोबरपासून आंदोलनाची नोटीस दिली आहे. त्यामुळे ऐन दिवाळीत एसटी बसची चाके थांबण्याची शक्यता आहे. कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या मुद्द्यावर महाराष्ट्र एसटी कामगार संघटना, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, कास्ट्राईब कर्मचारी संघटना, शिवपरिवहन वाहतूक सेना, महाराष्ट्र मोटार कामगार फेडरेशन, महाराष्ट्र एसटी कामगार काँग्रेस इंटक, राष्ट्रीय एसटी कामगार काँग्रेस इंटक, बहुजन परिवहन अधिकारी कर्मचारी संघटना महाराष्ट्र, राष्ट्रीय मुनिवासी बहुजन कर्मचारी संघ, राष्ट्रीय एसटी कामगार काँग्रेस या 10 संघटना महाराष्ट्र एसटी कामगार संयुक्त कृती समितीच्या नेतृत्वात एकत्र आल्या आहेत. समितीच्या मुंबईत बुधवारी झालेल्या बैठकीत कामगारांच्या मागण्यांसाठी 13 ऑक्टोबरला आंदोलन सुरू करण्यावर एकमत व्यक्त करून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि एसटी महामंडळाला आंदोलनाची नोटीस बजावली गेली. कृती समितीच्या नेतृत्वात 13 ऑक्टोबरपासून मुंबईतील राज्य परिवहन मध्यवर्ती कार्यालय परिसरात धरणे आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. कामगारांचे प्रश्न न सोडवल्यास राज्यभर तीव्र आंदोलन केले जाईल, त्याला एसटी महामंडळ व शासन जबाबदार राहील, अशी प्रतिक्रिया अजय हट्टेवार, राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र एसटी कामगार संघटना.
महाराष्ट्र की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर 12 बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग। सुबह सुबह 6 बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट 60% ऑफ। जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे 5-5% डिस्काउंट कम होता जाएगा। दोपहर 12 बजे से मिलेगा फ्लैट 30% ऑफ। डायमंड ज्वेलरी की मेकिंग चार्जेस पर मिलेगा 100% ऑफ। और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम 5 बजे।